सुबू, ए सुबड्या, खाली आलं माय. ए गवळण, सुबड्या खाली आला. टप्पूच्या अगोदरच बसले ते येऊन. हा डॉगी बघतोय, डॉगीला तर घाबरत नाही. काळू, ए काळू, कसे आहेत बघा. ह्याला असं पाहिजे. सुबा येत नाही पण येऊ लागले जरा खाली. याला बाहेर पाहिजे, ह्याला लई नाद लागला बाहेरचा. काय करावं, अजिबात ऐकत नाही, कशालाच घाबरत नाही आता. सोड खाली, खाली सोड. आहे का आता कसं बसलं निवांत हवेशीर बाहेर. हां आहे का? हे बी आले आता, हे झालंय बरं, फिरायला लागल्या वगैरे आता. त्याला औषधच तसे भारी भारी दिले डॉक्टरने. खात नव्हती त्याच्यामुळं सलाय. सुबा, ए सुबा, आला आला आला, काळू आला, काळू आला, काळू आला. सुबड्या, काळू आलाय, काळू. टप्या घाबरते. कोण आहे? पळाली ती ना, घाबरट आहे ती. आले ती ना आजारी पडल्यापासून घाबरते. जवळच लागते मी, जवळ पाहिजे. काय डॉगी आहे ना? काळू आहे, काळू आहे ना सुबा, काळा आहे ना तो. गेला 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 तिकडे. हे बसले. कसं घाबरते. म्हणलं असं पाहिजे हवेशीर, खाली सोडावं लागते. हे डॉगी दुसऱ्या मांजरांना चा पळवतात, ताणतात इथे. पण आपलं आहेत ओळखीचे म्हण, तरी बी सगळं शेवटी मुकं जनावर आहे. मुक्या प्राण्यांना काय, ते दुसरं पांढरं बी ताणतंय, स्पीडमध्ये पळवतंय त्यांना. आले की ते दुसरे येतात ना इकडं माव. सुबा, ए सुबड्या, सुबू काय केलतले?
आज आले बरं का बाहेर आणि एका दिवशी आले. लय माया करायला लय आजारी पडल्यापासून एवढी माया करते ना, फक्त बोलता येत नाही त्यांना. बरोबर घालायला पप्पी देते येऊन. खुर्चीवर बसल्याला राहिल्या ना, खिडकीत येऊन बसते, करून पप्पी देते. त्यांना बी कळतं आपण माया करते त्यांच्यावर, त्यामुळे आहे का. अय ध्यान.